अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण तीन दिवसाचं घरी कसं करावं, कोणी करावं, आणि खूप जणांची मनात असतं की गुरुचरित्र पारायण तीन दिवसात कसं करायचं, त्याचे अध्याय किती वाचायचे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जण आहे ते एक दिवसाचं पारायण घरी करता. एक दिवसाचं पारायण घरी करायला चालत नाही. एक दिवसाचं पारायण तुम्ही दत्त क्षेत्रामध्ये करू शकता. कुरवपूर, पिठापूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, कारंजा लाड किंवा मग गाणगापूरमध्ये तुम्ही एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण करू शकता किंवा तीन दिवसाचं पारायण करू शकता. तसंच जर तुम्हाला घरी गुरुचरित्राचं पारायण तीन दिवसाचं करायचं असेल, फक्त तीन दिवसाचं पारायण घरी करायचं असेल, महिला असेल पुरुष असेल ते करू शकता. तर तुम्ही तीन दिवसाचं पारायण करण्यासाठी तुमची मानसिकता तशी पाहिजे. तुम्ही अगोदर ते गुरुचरित्र खूप वेळेस वाचलेलं पाहिजे. असं कोणी उठलं पहिल्यांदा, तुम्ही जर आयुष्यात पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करणार असाल तर तीन दिवसाचं पारायण कधीही करायचं नाही. तीन दिवसाचं पारायण ज्यांनी करायचं त्यांचं त्यांनी आयुष्यात खूप वेळा गुरुचरित्र वाचलेलं आहे, त्या व्यक्तीने गुरुचरित्र पारायण तीन दिवसाचं घरी करू शकता. कारण की एक दिवसाचं पारायण करायला असे खूप जण नवीन आहेत, त्यांना एक दिवसाचं पारायण करायला त्या व्यक्तीला एक दिवसाचं पारायण करायला कमीत कमी दोन तास तीन तास लागत असतात. तीन दिवसाचं पारायण करायला त्या व्यक्तीला खूप वेळ लागेल, इतक्या वेळ कोणी बसू शकत नाही. पण तरी पण ज्यांना ऑफिसच्या कामामुळं किंवा याच्यामुळे जर तुम्हाला तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं असेल घरी, फक्त घरी करू शकता तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण. ते करायचं असेल तर सगळ्यात पहिले पूजा मांडणी असेल ते पूजा मांडणी करून घ्यायची. तीन दिवसामध्ये आपण गुरुवार, शुक्रवार, शनिवार असं पण करू शकता. दत्त जयंती आहे त्या दिवशी पण करू शकता. आता चौदा तारखेला पण दत्त जयंती आहे, पंधरा तारखेला पण आहे. मग तुम्ही त्याच्या अगोदर तीन दिवस करू शकता. दत्त जयंती दिवशी तुमचं संपलं पाहिजे पारायण, किंवा चौदा तारखेला संपवा किंवा पंधरा तारखेला संपवा. उद्यापन आहे ते सोळा तारखेला करायचं आहे. तीन दिवसामध्ये सवयामध्ये पारायण करायचं, सकाळी पारायण करायचं. आता पारायण करायला तीन दिवसामध्ये तुम्हाला खूप वेळ लागणार आहे, सोपं नाही ते. मी म्हणतो कमीत कमी तुम्हाला एका दिवशी कमीत कमी सहा घंटे लागतील, पाच सहा घंटे कमीत कमी लागणार आहे, म्हणून तो विचार करून करा. अन्यथा सरळ तुम्ही सात दिवसाचं गुरुचरित्र वाचन करा, साधं आणि सोपं. पण ज्यांना जास्त वेळ बसायची बसू शकता, जास्त वेळ हे करू शकता, तर ते तीन दिवसाचं पारायण करू शकता. तीन दिवसामध्ये अध्याय किती घ्यायचे? पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय घ्यायचे, दुसऱ्या दिवशी स्क्रीनवर टाकेल मी आपल्याला, पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय, दुसऱ्या दिवशी तेवीस ते तेहतीस अध्याय, तिसऱ्या दिवशी चौतीस ते त्रेपन्न अध्याय.
याप्रमाणे अध्याय वाचायचे आहे. याप्रमाणे अध्याय वाचायचे, म्हणून तुम्हाला वेळ जास्त लागणार आहे. ज्यांना जास्त वेळ बसायची क्षमता आहे, ज्यांना तीन दिवस बाबा आता तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण कोण करत असतं शक्यतो करून, ज्यांना ऑफिस आहे किंवा ऑफिस असेल किंवा जे सुट्ट्या घेऊन वाचत असेल. आता माझाच एक अनुभव सांगतो, मागच्या वेळेस ऑफिसमुळे मला सुट्ट्या भेटल्या नव्हत्या, सात दिवस सुट्ट्या नाही भेटत. मग मी असं ठरवलं होतं की तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं. मग कसं करायचं, बारा ते साडेबारा या वेळेमध्ये गुरुचरित्र पारायण वाचायचं नाही. तीन दिवस सुट्ट्या घेतल्या होत्या मी, सुट्ट्या घेतल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, सुट्ट्या घेतल्या ना काही ताण नसतो. मग मी सकाळी उठून पारायण नव्हतं करत. मी कमीत कमी सकाळी किती वाजता उठायचो, सात वाजता, सहा सात वाजता उठायचं, स्नान संध्या असेल ते करायचं, पूजा करायचं आणि बरोबर आठ वाजता गुरुचरित्र पारायण करायला बसायचं. आठ वाजता बसले, आठ वाजेपर्यंत आठ वाजता बसल्यानंतर जेवढं तुमचं होईल बारा ते साडेबारा बंद करायचं आणि जेवढं वाचन होईल तेवढं करायचं. म्हणजे पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय वाचायचे तुम्हाला, लक्षात ठेवा. पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय. जास्त वेळ पाय दुखत असले किंवा मध्ये मध्ये दोन अध्याय झाले किंवा तीन अध्याय झाले, चार अध्याय झाले तर मध्ये मध्ये तुम्ही उठू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दत्त महाराजांना विनंती करायची, हात जोडायचे, विनंती करायची आणि उठू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तसं असं बंधन नाहीये. तुम्ही जर सुट्टी घेऊन जर तीन दिवस करत असेल तर खूप छान आहे, ते करून घ्यायचं. ज्यांना बीपी शुगर आहे ह्या गोष्टी असेल त्यांनी खाऊन थोडं खाऊन गोळ्या घेऊन पण करू शकता. कमीत कमी चार ते पाच तास लागतात. पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय आहे, ते पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय, दुपारी बारा ते साडेबारा पोथी वाचायची नाही. मी सकाळी आठ वाजता गेलो होतो, तिथपर्यंत माझं पूर्ण संपूर्ण झालं आणि राहिलेलं आहे ते दुपारनंतर पण थोडं मी वाचलं. पण शक्यतो करून दुपारी दोनच्या अगोदरच वाचून घ्यायचं किंवा बारा ते साडेबाराच्या अगोदरच वाचून घ्यायचं. ते केल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी परत तेवीस ते चौतीस अध्याय होते, तेवीस ते तेहतीस अध्याय होते, मोठे अध्याय होते. मग त्याला पण मी काय केलं, मी सकाळीच बसलो, सहा वाजता वाचायला बसलो. सहा वाजे वाचायला बसल्यानंतर डायरेक्ट बारा ते साडेबारा वेळ पोथी बंद केली, तोपर्यंत वाचन कंप्लीट होतं. मग इतक्या वेळेमध्ये स्टँडिंग बसता येईल का? इतक्या वेळेमध्ये तुम्ही पाच पाच अध्याय झाल्यानंतर उठू शकता. एक ठरवून घ्यायचं, पाच अध्याय सहा अध्याय झालं की उठू शकता, परत बसू शकता, काही प्रॉब्लेम नाही. वाचन करताना आता आपल्याला मोठ्याने वाचन करायचंय, मनातल्या मनात वाचायचं नाही, म्हणून वेळ लागतो. लागू द्या, वेळ लागू द्या. नुसते बोट फिरून वाचायचं नाही, डोळ्याने वाचायचं नाही. वाचन करताना खडी साखर आपण खाऊ शकता. थोडी थोडी महाराजांना पण खडी साखर ठेवायची, थोडी खडी साखर ठेवायची आणि मध्ये मध्ये एक अध्याय झाला तर थोडी खडी साखर आपण तोंडामध्ये घ्यायची, चघळायची, म्हणजे गोड वाचन होईल.
दुसरा दिवस झाला आणि हे झाल्यानंतर काय होतं, दुपारच्या वेळेस झोपायचं नाही, दुपारच्या वेळेस थोडं बसायचं. हे झाल्यानंतर मग तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी चौतीस ते त्रेपन्न अध्याय होते. तिसऱ्या दिवशी जे आहे ते तेहतीस ते चौतीस ते त्रेपन्न अध्याय होते, ते त्रेपन्न अध्याय पण पूर्ण झाले. आणि नंतर त्या दिवशी मग उद्यापन असेल तर उद्यापन केलं, ब्राह्मणाला शिधा दक्षिणा जे असेल ते दिलं आणि नंतर आपलं गुरुचरित्र पारायण आहे ते पूर्ण होतं. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खूप वेळ लागतो, पेशन्स लागता, मन शांत पाहिजे. मन, ज्या व्यक्तीचं मन चंचल आहे, ज्या व्यक्तीचं मन मोबाईल मध्ये जातं, ज्या व्यक्तीचं मन टीव्ही मध्ये जातं, ज्या व्यक्तीचं मन बाहेर भटकतं, तो व्यक्ती गुरुचरित्र पारायण वाचू शकत नाही, नाही वाचू शकत तो. तुम्ही एका ठिकाणी, तीच तर खरी परीक्षा असते, आपण एका ठिकाणी कसं बसू शकतो, एका ठिकाणी आपण कसं बसून गुरुचरित्र पारायण वाचू शकतो, तीच एक खरी संयमाची परीक्षा आहे आपली. बाकी काही प्रॉब्लेम नाही, बाकी तुम्हाला वाचू तुमच्या याने वाचू शकता, मोठ्याने वाचायचं. तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण आहे ते तुम्ही घरी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. घरी करताना फक्त आपण तीन दिवसामध्ये पहिल्या दिवशी एक ते बावीस अध्याय, दुसऱ्या दिवशी तेवीस ते तेहतीस अध्याय, तिसऱ्या दिवशी चौतीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे. मनापासून करायचं, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा महाराजांना, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा, सकाळ संध्याकाळ आरती करायची. जेवणामध्ये काय खायचं, जेवणामध्ये तुम्ही नाही काय नाही खायचं ते लक्षात ठेवा. कांदा लसूण, कांदा कांदा लसूण मसाला असेल, वांगे असेल, या गोष्टी नाही खायच्या. तुम्ही पोळी, चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, त्याला खाऊ शकता. भात कमी खायचा. हे आपण कमी का बरं खातो, कारण की आपण जे आहे ते जास्त उग्र पदार्थ खाल्ले तर आपण जास्त उग्र होतो. आणि या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं. आता खूप जणांना म्हणतात ब्रह्मचर्य म्हणजे काय, सेक्शुअल गोष्टी करायच्या नाही. या काळामध्ये गुरुचरित्र पारायण करताना गादीवर झोपायचं नाही, खाली झोपू शकता. या काळामध्ये तुम्ही बाहेरच्या कोणत्या गोष्टी खायच्या नाही, वाईट बघायचं नाही, वाईट करायचं नाही, वाईट शांत राहायचं, मौन धारण करायचं. आणि तीन गुरु तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण आपण जर घरी केलं तर त्याचे परिणाम खूप छान होत असतात. तुम्हाला एनर्जी येते, खूप चांगली एनर्जी येते. सात दिवसाचं पारायण केलं सेम एनर्जी, तीन दिवसाचं केलं सेम आहे, फक्त आपल्याला सात दिवसामध्ये एक दीड तासामध्ये गुरुचरित्र पारायण पूर्ण होतं, पण तीन दिवसाच्या गुरुचरित्रामध्ये वेळ लागतो, म्हणून वेळ जास्त लागतो हे गोष्ट लक्षात ठेवा.
तुमचं मन स्थिर पाहिजे, नाही तर तुम्ही मोबाईल घेणार, मोबाईल बघणार, टाइमपास करणार. टाइमपास केल्याने गुरुचरित्र वाचन होत नाही. पहिली गोष्ट, गुरुचरित्र वाचन करताना मध्ये उठायला नाही पाहिजे. पण काही काळामुळे कोणाला जर पाय थोडे मोकळे करायचे असेल तर उठू शकता, थोडं उठायचं, थोडं बसायचं, पण तुम्ही विदाऊट टाइमपास नाही करायचा. मग तुम्ही म्हणणार आम्ही गुरुचरित्र वाचन करताना मग सहा तास बसायचे, मग मध्ये उठणार, मोबाईल बघणार, टीव्ही बघणार, लोकांशी बोलणार, ते चालत नाही. गुरुचरित्र वाचन करताना तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही, मौनव्रत धारण करायचं, तर गुरुचरित्र वाचन करायचं. म्हणून सोप्या गोष्टी काहीच नाहीये. गुरुचरित्र वाचन करणं आपण जर ठरवलं, महाराज आपल्याकडून करून घेत असता, पण शांततेत चित्ताने आपण जर गुरुचरित्राचं पारायण जर केलं, त्याची एनर्जी खूप चांगली असते. मला पण खूप चांगलं वाटलं तीन दिवसामध्ये. गाणगापूरमध्ये पण मी तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण केलं होतं, त्याची पण एनर्जी खूप छान आहे. आणि आपलं मन स्थिर पाहिजे फक्त. तुमचं मन स्थिर नसेल तर तुम्ही गुरुचरित्र वाचूच शकत नाही, नाही वाचू शकत. गुरुचरित्र वाचन करताना आपलं मन स्थिर पाहिजे, आपलं कशामध्ये लक्ष नाही पाहिजे. मोबाईलमध्ये लक्ष, टीव्ही मध्ये लक्ष, संसारात लक्ष, याच्यात लक्ष, त्याच्यात लक्ष, तुम्ही गुरुचरित्र वाचू शकत नाही. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ज्यांना गुरुचरित्र सात दिवसाचं जमत नसेल त्यांनी तीन दिवसाचं गुरुचरित्र पारायण वाचू शकता. फक्त सगळे नियम पाळून वाचायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि सात दिवसाचं कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाचं काही करायचं नाही, मन शांत ठेवून वाचायचं, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं आणि संयमाने जर गुरुचरित्र वाचलं तर आपल्याला त्याचं फळ भेटेल. आणि एक वेळ अशी येते की आपल्याला वाटतं व आपण पारायणला बसलो, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल.